सर्वांना नमस्कार. बलात्कारानंतरचे प्रेम या कथेचे त्र्याहत्तर एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. अंजलीच्या बाबांनी आता अंजलीच्या आईला घटस्फोट देण्याची तयारी सुरू केली, कारण आता अंजलीच्या आईने जे काही कांड केलं होतं ते अख्ख्या त्यांच्या बिल्डिंगमध्ये झालं होतं. त्यामुळे अंजलीच्या वडिलांना फार मनस्ताप झाला होता. त्यांची बदनामी तर झालीच होती आणि ते घटस्फोट देणार म्हटल्यावर अंजलीची आई फार घाबरली. तिनं अंजलीला फोन केला, बाबांना समजावून सांग म्हणून. आणि अंजलीने तिच्या आईला सांगितलं की जर तुला पोलिसांपासून वाचायचं असेल आणि पाच करोड रुपयेची वसुली थांबवायची असेल तर मी सांगते ते तुला करावंच लागेल. आणि अंजलीची आई आता गुपचूप म्हणाली, हो अंजली, तू सांगशील ते मी करेन, पण तू पोलिसात जाऊ नकोस आणि तुझ्या बाबांना घटस्फोट घेण्यापासून थांबव. अंजली म्हणाली, ठीक आहे, तुला काय करायचं आहे ते मी तुला भेटून सांगते. आणि तिनं फोन ठेवला. आणि योगेश म्हणाला, वहिनी, आपण तुमच्या आईवर विश्वास ठेवू शकतो ना? अंजली म्हणाली, भाऊजी, तुमच्यासारखीच शंका मलाही आहे, पण याच्याही पेक्षा आणखीन जास्त खात्री आता मी घरी जाऊनच करेन. तरीही मला आता असं वाटतं की आईला बऱ्यापैकी अद्दल घडलेली आहे आणि आता बाबासुद्धा तिला माफ करणार नाहीत जर यावेळी ती असं काही वागली तर. आणि दादासाहेब म्हणाले, ठीक आहे, मग आता लागा कामाला. आता त्या नीच बाईला सुट्टी द्यायचीच नाही. तोपर्यंत मी पुढच्या तयारीला लागतो. वेद काहीच न कळून म्हणाला, आजोबा, पुढची तयारी म्हणजे काय? आणि दादासाहेब म्हणाले, वेळ आल्यावर कळेल तुला. मग दुसऱ्या दिवशी अंजलीच्या माहेरी अंजलीच्या बाबांनी तिच्या आईचं सगळं साहित्य कपाटातून बाहेर फेकलं. तिची बॅग तिच्यासमोर फेकली आणि म्हणाले, हे सगळं आत्ताच्या आत्ता उचल आणि चालती हो. मी तुला दिलेली मुदत संपलेली आहे. आणि अंजलीची आई त्यांच्या पाया पडून रडून म्हणत होती, अहो ऐका ना प्लीज, मी कुठे जाऊ? अहो आपल्या मुलांचा विचार करा, आपल्या मुलांची लग्न व्हायची आहेत अजून. अंजलीचे बाबा फार चिडून म्हणाले, त्याची काळजी तू करू नकोस, मी समर्थ आहे. तसंही तुझ्यासारखी आई नकोच आहे जी मुलांच्या संसारात विष कालवते. चल चालती हो इथून, मला तुझं तोंडसुद्धा बघायचं नाही. अंजलीची आई म्हणाली, नाही, मी कुठेही जाणार नाही, हे माझं घर आहे. मी चुकले, मला माफ करा. मंजू, तू अंजली ताईला फोन कर ना, अगं बघ ना तुझ्या बाबांना काय झालंय. तू सांग ताईला लवकर ये, नाहीतर हे मला घरातून बाहेर काढतील.
आणि तिचे बाबा खूप चिडून म्हणाले, ठीक आहे, तू नाही ना जाणार इथून, मग मी हे घर सोडून जातो. असं म्हणून ते बाहेर निघाले. इतक्यात मंजू आडवी आली आणि रडून म्हणाली, बाबा प्लीज नका ना जाऊ, ताई येईपर्यंत थांबा ना. अंजलीची आई मंजूला म्हणाली, अगं लाव ना पटकन ताईला फोन, ती कुठे आहे बघ, तिच्याशिवाय बाबा कोणाचंच ऐकणार नाहीत. आणि अंजलीचे बाबा म्हणाले, का आता कशाला आठवते तुला ती? तुझ्या लेकी तर ती मेली होती ना? जिवंतपणी तिची चिता रचली होतीस तू. मग मरणाच्या दारात गेली माझी मुलगी, तरी तुला तिची दया आली नाही. तिच्या पैशावर मजा मारत बसलीस. अगं आई आहेस की कैदाशीन? आणि आत्ता तुला ती आठवायला लागली का? तिला इथून तिच्या हक्काच्या घरातून हाकलून देताना तुला लाज नाही वाटली? ती तुझ्या कुशीत आली होती तिचं दुःख हलकं करायला, आणि तू मात्र तुझ्या तिरस्काराचं, टोमण्याचं, खोट्या प्रतिष्ठेचं ओझं तिच्या अंगावर टाकलंस. बेघर केलंस तू तिला. तुझे टोमणे खाऊन माझी अंजली इथून निघून गेली. ती भली माणसं भेटली म्हणून आज माझी मुलगी जिवंत तरी आहे, आणि तू सख्खी आई आहेस की राक्षसीन? असं म्हणून अंजलीच्या बाबांनी तिच्या आईच्या दोन कानाखाली वाजवल्या. आणि अंजलीची आई तरीही हात जोडून म्हणाली, मारा, मला हवं तेवढं मारा, पण मला घटस्फोट देऊ नका. आणि अंजलीचे बाबा त्यांच्या मतावर ठाम राहतच म्हणाले, नाही, मी तुझ्यासोबत आता कोणत्याच नात्यात राहू शकतच नाही. एकतर या घरात तू राहशील नाहीतर मी राहील. चल चालती हो इथून, दम घुटतोय माझा तुझ्यासोबत राहताना. खरं तर हे मी या आधीच करायला हवं होतं. मी गप्प का बसलो हे मला कळतच नाही. खरं तर मी माझ्या मुलांच्या चेहऱ्याकडे बघून गप्प बसलो, कारण त्यांना आईची गरज होती. तू माझ्या मिडल क्लास परिस्थितीचा तिरस्कार वाटायचा तुला. जीव गुदमरतो ना तुझा इथं? तुला कुठलं सुख मिळालं नाही ना माझ्याशी लग्न करून? कुठलं सुख नाही देऊ शकलो मी तुला, असं तू सतत मला टोमणे द्यायचीस. तरीही मी सहन करायचो. वाटायचं की तू या परिस्थितीत माझा संसार चांगला करतेस आणि म्हणून तुझी चिडचिड होते. पण तुझी तर भूक खूप मोठी आहे हे मला माहीत नव्हतं. पण चुकलं माझं. त्याच वेळी तुला मी मोकळं करायला हवं होतं या जबरदस्तीच्या नात्यातून. आणि मग तू तुला हवं तिथं जाऊन राहू शकली असतीस किंवा एखादा श्रीमंत नवरा केला असता. हे सगळं ऐकून अंजलीची आई खूप शरमेनं मान खाली घालून म्हणाली, अहो असं काय बोलताय, माझं तुमच्यावर प्रेम आहे, आपल्या मुलांवर प्रेम आहे.
असलं काहीतरी बोलू नका प्लीज. आणि आता यापुढे मी तुम्हाला तक्रारीची एकही संधी देणार नाही. मी आता कुणाला काहीच बोलणार नाही. अंजलीचे बाबा म्हणाले, कोणाला काही बोलण्यासाठी तू इथं राहिली तर ना, बास झाली आता तुझी नाटकं. असं म्हणून त्यांनी तिच्या हाताला पकडलं, दरवाजा उघडला आणि बाहेर फेकली. आणि अंजलीची आई आता तोंडावर पडणार इतक्यात तिला अंजलीनं सावरलं. आता त्यांचा तो तमाशा ऐकून सोसायटीतली माणसं पुन्हा जमली होती त्यांच्या घराच्या बाहेर. आणि अंजलीला बघून अंजलीच्या आईने तिच्यासमोर हात जोडले आणि फक्त रडायला लागली, केविलवाणा चेहरा करून. तिची ती अवस्था बघून अंजलीला सुद्धा वाईट वाटलं आणि हा सगळा काय प्रकार आहे हे वेदला समजेना. अंजलीच्या बाबांना इतकं चिडलेलं पाहून वेद आत गेला आणि म्हणाला, बाबा शांत व्हा, काय झालं, आपण बसून बोलूया, तुम्ही त्रास करून घेऊ नका. आणि अंजलीचे बाबा म्हणाले, नाही जावई बापू, आता बोलण्यासारखं काहीच राहिलं नाही, कारण या बाईनं तिच्या वागण्याची खूप नीच पातळी गाठली आहे. इतक्या खालच्या थराला ती उतरली आहे की तिच्या थराला जाऊन आपण बोलू शकतच नाही. अंजली सोड तिला आणि तू आत ये. तिला कुठं जायचं तिकडं जाऊ दे. असं म्हणून बाबांनी आईची बॅग दरवाजाच्या बाहेर फेकली आणि अंजली आत आली आणि म्हणाली, बाबा आधी तुम्ही शांत व्हा. मंजू, बाबांसाठी पाणी आण. असं अंजली म्हणाली आणि मंजूने लगेच पाणी आणलं. अंजलीने बाबांना पाणी प्यायला दिलं, त्यांना शांत केलं आणि मग म्हणाली, आई तू आत ये. आणि अंजलीची आई घरात येणार इतक्यात तिचे बाबा ओरडून म्हणाले, खबरदार जर पुन्हा या घरात पाऊल टाकशील तर. आता तुझं या घरात कोणी नाही, तू आमच्यासाठी मेली आहेस. आणि हे शब्द ऐकले तसे अंजलीच्या आईला तिचे कालचे शब्द आठवले जे ती अंजलीला बोलली होती. आता तिला जितकं खजील होता येईल तितकी ती होत होती. जे घर माझं माझं म्हणून ती मिरवत होती, जी माणसं माझी म्हणून ती छाती बडवत होती, एका क्षणात ती परकी होणार होती. काल अंजली दरवाजाच्या बाहेर उभा होती आणि तिची आई आत होती. आणि आज परिस्थिती पूर्ण विरुद्ध होती. आज अंजली घराच्या आत होती आणि तिची आई घराच्या बाहेर. आणि यालाच म्हणायचं नशिबाचा चमत्कार, दैवाचा खेळ जो कधीच कुणाला कळला नाही. मग अंजली बाबांना म्हणाली, बाबा आता तुम्ही शांत व्हा, असं करून चालणार नाही. आणि आईला आता तिच्या वागण्याचा पश्चाताप होतोय ना, मग आपण तिला माफ करायला हवं. अंजलीचे बाबा म्हणाले, नाही अंजली, तिला मी कधीच माफ करणार नाही आणि तू सुद्धा माफ करू नकोस, कारण माझ्यापेक्षा जास्त ती तुझी गुन्हेगार आहे.
आणि अंजली म्हणाली, बाबा, आई आहे ती माझी. कितीही राग आला, तिरस्कार केला तरी तिच्याच पोटातून मी जन्म घेतलाय हे विसरू शकत नाही. अख्ख्या जगावर रुसता येतं पण आईवर रुसता येत नाही. पण आईला माझ्यावर रुसण्याचा, मला बोलण्याचा पूर्ण हक्क आहे बाबा. बाबा, जेव्हा एका स्त्रीचं घर तुटतं, मग ते कोणत्याही कारणानं असू द्या, घटस्फोट घेऊन असू द्या किंवा इतर कारणामुळे, तेव्हा तिला काय यातना होतात हे मला माहीत आहे. एक स्त्री म्हणून मी आत्ता आईचं दुःख समजू शकते. आणि आई बोलायची, तुम्हाला टोमणे मारायची, पण तिने कधीच या घराचा उंबरा ओलांडला नाही किंवा चुकीचं पाऊल टाकलं नाही. हे खरं आहे की नाही? तिनं माझंही चांगलं व्हावं म्हणूनच कुमारसोबत माझं लग्न लावून दिलं. तिला मी अमेरिकेत सुखात नांदताना बघायची होती, पण माझं नशीब आडवं आलं आणि जे घडायला नको ते घडलं. त्यात आईचा काय दोष? आणि वेदकडे बघून अंजली म्हणाली, आणि बाबा, यांच्याकडे बघूनच असं वाटतं की जे झालं ते चांगलं झालं. त्यामुळेच मला वेदसारखे पती मिळाले आणि त्यांच्या फॅमिलीसारखी माझ्यावर भरभरून प्रेम करणारी फॅमिली मिळाली. आणि एका मिडल क्लास फॅमिलीत अब्रू हीच संपत्ती असते बाबा. आपल्याला घाबरावं लागतंच. आणि आईसुद्धा तशीच घाबरली, यात तिचा काही दोष नाही. पण त्यानंतर तिच्याकडून काही चुका झाल्या, पण आपण त्या माफ करून पुढं गेलं पाहिजे की नाही तुम्हीच सांगा. असं म्हणत अंजलीसुद्धा इमोशनल झाली. आणि ते सगळं ऐकून दरवाजाच्या बाहेर उभा असलेली अंजलीची आई आता पश्चातापाचे अश्रू गाळत रडत होती. आणि ती म्हणाली, अंजली, मला माफ कर बाळा, मी चुकले. मी तुझी आई म्हणून घेण्याच्या लायकीची नाही. एक स्त्री असून, तुझी सख्खी आई असून मी तुझं दुःख समजू शकले नाही. पण आज तुला माझं दुःख समजतंय. तू खूप मोठ्या मनाची आहेस आणि आज तू तुझ्या आईपेक्षाही मोठी झालीस बाळा. असं म्हणून ती खूप रडत होती. आता अंजली सुद्धा रडायला लागली आणि वेद म्हणाला, बाबा प्लीज त्यांना आत येऊ द्या, आम्ही त्यांच्याशी खूप महत्त्वाचं बोलायला आलो आहोत. आणि बाबा म्हणाले, ठीक आहे, येऊ द्या तिला आत, पण एका अटीवर. अंजलीची आई लगेच म्हणाली, मी तुमच्या सगळ्या अटी मान्य करायला तयार आहे, पण मला आत येऊ द्या. अंजलीचे बाबा म्हणाले, तू जावई बापूंची अख्ख्या मीडियासमोर नाचक्की केलीस, काल सुद्धा त्यांच्याशी असभ्य वर्तन केलं, त्यामुळे आता तू त्यांची सगळ्यांदेखत माफी मागायची आणि तरच आत यायचं. आता सगळे लोक बघत होते. अंजलीच्या आईचा खरा चेहरा सगळ्यांना दिसत होता आणि तिने तिथूनच हात जोडले आणि वेदला म्हणाली, जावई बापू माफ करा, खरंच खूप चुकले मी आणि तुम्ही द्याल ती शिक्षा मला मान्य आहे.
वेदला आता काय बोलावं तेच कळेना. तो म्हणाला, तुम्ही अशी माझी माफी नका मागू प्लीज, तुम्ही मोठे आहात. देवी त्यांना आत घे, आपण बोलूया. मग अंजलीने तिच्या आईला आत घेतली आणि एकदा बाहेर उभा असलेल्या सगळ्या लोकांकडे पाहिलं आणि मान खाली घालून तिने दरवाजा बंद केला. अंजलीने मागे वळून तिच्या आईकडे पाहिलं आणि तिची आई तिला मिठी मारायला आली. तसं अंजलीने तिला तिच्या हातानेच थांबवलं आणि म्हणाली, थांब आई, माझ्याजवळ येऊ नकोस. तशी अंजलीची आई चकित झाली आणि म्हणाली, का अंजली, मी तुझ्याजवळ येऊ शकत नाही का? आणि अंजली रडत म्हणाली, नाही आई, कारण माझ्या मनातलं तुझं स्थान आता आजी आधी जे होतं ते राहिलं नाही. मी काय करू? माझं मन तुला आई म्हणायला आता तयारच होत नाही. त्यामुळे जे काही आहे ते लांबूनच बोलूया. माझी आई तर ती आहे जी जहागीरदार निवासमध्ये आहे, यांची आई. अंजली पुन्हा रडायला लागली असं बोलून आणि वेदनं तिला मिठीत घेऊन सावरली. आणि आता अंजलीच्या आईला याहून मोठी शिक्षा कोणती असू शकते, जेव्हा तिच्या पोटचा गोळा आई म्हणून तिला नाकारतो? सगळेच आता खूप इमोशनल झाले होते. आणि अंजलीची आई म्हणाली, तुझं माझ्यावर चिडणं स्वाभाविक आहे बाळा, आणि नकोच करू तू मला माफ, मी त्या लायकीची नाही. फक्त आता तुझ्यासाठी काय करू ते सांग, म्हणजे मला मुक्ती मिळेल. माझ्या पापाचं प्रायश्चित्त घेऊन मी सुटेल. आता अंजली आणखीन खूप रडली. मग मंजूनं अंजलीला पाणी दिलं. अंजली सावरली आणि मग मग वेदकडे तिने तो हिडन कॅमेरा मागितला आणि तो हिडन कॅमेरा अंजली आईला दाखवत म्हणाली, आई तुला शलाकाच्या घरी जावं लागेल, कारण ती आमच्या घराची खूप मोठी दुश्मन आहे. ती माझ्या नवऱ्याच्या जीवावर उठली आहे. तिनंच माझ्या सासऱ्यांचा खूनसुद्धा विष टाकून केलाय असा संशय आहे. आणि हे ऐकलं तसे अंजलीचे आईबाबा चाट पडले. बाबा म्हणाले, अगं काय सांगतेस काय? आणि इतक्या नीच खालच्या पातळीच्या बाईसोबत ही मूर्ख बाई काम करत होती, जी इतरांच्या जीवावर उठते? असं म्हणून अंजलीच्या बाबांनी आईकडे रागानं पाहिलं आणि आईने मान खाली घातली. अंजली म्हणाली, हो बाबा, खरं तर ती खूप मोठा बदला घेत आहे. तिला या घराची सून व्हायचं होतं यांच्या बाबांशी लग्न करून. ते होता आलं नाही म्हणून बहुतेक तिने त्यांचा काटा काढला आणि नंतर तिला तिच्या मुलीचं लग्न यांच्यासोबत करायचं होतं, तेही फक्त संपत्तीसाठी, त्या घराण्यावर राज्य करण्यासाठी. आणि तेही शक्य झालं नाही म्हणून ती आता यांच्याही जीवावर उठली आहे. आणि आता तर तिने यांचा आणि तिच्या मुलीचा, जेव्हा त्या दोघांचं एकमेकांवर प्रेम होतं तेव्हाचा एक अश्लील व्हिडिओ पब्लिश करण्याची धमकी दिली आहे. आणि आणखीन एक बाबा, कुमारने ज्या लोकांकडून पैसे घेऊन हॉटेलमध्ये सुहागरात्री दिवशी माणसं पाठवली होती त्यातला एक माणूस शलाकाला सामील आहे. आणि आई, तोच माणूस तुला शलाकाकडे घेऊन गेला होता आमच्या कंपनीच्या गेटवरून, जो तुझ्या मुलीची अब्रू लुटायला आला होता. आणि हे ऐकलं तसं अंजलीच्या आईला फार मोठा धक्का बसला आणि ती म्हणाली, काय अगं काय बोलतेस तू? आणि मी त्याच लोकांना मदत करत होते. परमेश्वर मला कधीच माफ करणार नाही. मी तर जावई बापूंचा तिरस्कार करत होते, त्यांनी तुझी अब्रू घेतली म्हणून, पण त्यांनी तुला कुंकू लावून तुझा सन्मान केला हे मला दिसतच नव्हतं. किती चुकीचं वागले ग मी, असं म्हणून तिची आई पुन्हा पश्चाताप करत होती. मग अंजली म्हणाली, पण आता त्यांचे सगळे डावपेच लक्षात आलेत आमच्या, आणि म्हणूनच त्यांना पुराव्यासह पकडण्याचा प्लॅन केला आहे. आई, हा कॅमेरा तू शलाकाच्या घरात अशा ठिकाणी ठेवायचा जिथे तिला कुठेच दिसून येता कामा नये. मला वाटतं हॉलमध्ये नको, तिच्या बेडरूममध्ये ठेव, कारण ती अशी जागा आहे जिथे शलाका जास्त ओपन होऊन बोलते. आणि वेद म्हणाला, एक्झॅक्टली देवी, मी सुद्धा तेच म्हणणार होतो. तर आई, तुम्ही हा कॅमेरा कुठं ठेवायचा तो बघा, आणि कॅमेरा ठेवला की हे बटन ऑन करून ठेवा आणि याचे ॲक्सेस घरी आणि माझ्या मोबाईलवर असतील. तिच्या बेडरूमपर्यंत जाणं सोपं नसणार आहे, पण तुम्ही काळजी घ्या. आणि अंजलीची आई म्हणाली, जावई बापू, आता मला माझी काळजी नाहीच, आता मला फक्त तुमचा संसार आणि घर वाचवायचं आहे. आणि माझ्या या करण्यानं जर तुम्हाला मदत होत असेल तर मी काहीही करायला तयार आहे. आणि मग तरी मला तुम्ही माफ कराल ना, असं अंजलीची आई बाबाकडे बघून म्हणाली. तरीही बाबांनी तिच्याकडे पाहिलंच नाही. मग वेद अंजली घरी निघून आले आणि लगेच संध्याकाळी अंजलीच्या आईनं शलाकाला फोन केला. आणि त्यावेळी मात्र शलाका दुसऱ्याच एका माणसाच्या मिठीत होती. अंगावरचा पदर जमिनीवर लोळत होता. अर्ध्यापेक्षा नेहमी जास्त उघडी छाती त्या स्लीवलेस ब्लाऊजमधून डोकावत होती. बेंबीच्या खाली नेसलेली साडी आणि ते तिचं थुलथुलीत पोट आणि समोरच्याला घायाळ करणारे काळे डोळे, ही सगळी तिची सेक्सी अदा समोरच्याला घायाळ करण्यासाठी वापरायची ती. तो तिला किस करून उत्तेजित करत होता आणि ती त्याच्या मांडीवर बसून त्याच्या केसातून हात फिरवत होती आणि म्हणाली, डार्लिंग, किती दिवसातून आला तू, मी तुला खूप मिस केलं. आणि तो म्हणाला, तुझी डिमांड पूर्ण करण्यासाठी थोडा आउट ऑफ डेस्टिनेशन गेलो होतो आणि बघ तुझ्यासाठी काय काय आणले, असं म्हणून त्याने तिला आणलेले गिफ्ट दाखवले.
तिनं पाहिलं तर बाजूलाच बेडवर एक सोन्याचा हार पडला होता. काही रोख रक्कम सुद्धा पडली होती. बहुतेक ती आजची तिची कमाई होती आणि म्हणूनच आज ती खूप उत्तेजित होऊन त्याला खुश करत होती. ड्रिंक केलेले ग्लास तिथेच पडले होते आणि तिचा हा दुसराच फोन होता, नेहमीचा नंबर नव्हता. तो कपाटात वाजला आणि त्या दोघांना डिस्टर्ब झालं. तसा तो व्यक्ती म्हणाला, शलाका, हा आवाज कुठून येतोय? तू तुझा फोन तर स्विच ऑफ केला आहेस ना? शलाका पुन्हा थोडी वैतागली आणि काही सिक्रेट कामासाठीच ती हा फोन वापरायची आणि ती त्याला म्हणाली, बेबी जस्ट मिनिट, असं म्हणून ती कपाटात गेली. अंजलीच्या आईचा फोन पाहून तिने पटकन रिसीव्ह केला आणि म्हणाली, काय काम आहे? अंजलीची आई म्हणाली, मला तुमच्याशी काहीतरी महत्त्वाची माहिती सांगायची आहे, तुमच्याकडे वेळ आहे का? आणि शलाका म्हणाली, मला वेळ नाही आत्ता, मी नंतर कॉल करते तुम्हाला, पण तुम्ही कॉल करू नका, असं म्हणून शलाकानं रागात फोन ठेवला आणि ती पुन्हा कपाट बंद करून त्याच्याकडे बघू लागली. आणि पुन्हा हळूहळू एक एक निरी करत तिने पूर्ण साडी बाजूला केली आणि त्याच्या अंगावर आली. पुन्हा दोघे एकमेकात हरवून जाणार इतक्यात पुन्हा वेदानं तिच्या बेडरूमचा दरवाजा वाजवला, तेही खूप जोरजोरात. पुन्हा दोघांना डिस्टर्ब झालं आणि आता तर शलाकाला वेदाचा फार राग आला. तिनं पटकन गाऊन घातला आणि दरवाजा उघडून वेदाच्या सनकन कानाखाली दिली आणि म्हणाली, तुला इतकं पण कळत नाही का की मी बिझी आहे? असं काय आभाळ कोसळत होतं जे इतकाचा दरवाजा वाजवतेस? आणि वेदा म्हणाली, अगं मम्मी ते. शलाका चिडून म्हणाली, आता बोल पटकन. आणि वेदानं फक्त दरवाजाकडे पाहिलं आणि शलाकानं सुद्धा तिकडे पाहिलं तर कपाडिया तिच्यासाठी आला होता आणि त्याला पाहून शलाकाला टेन्शन आलं. आता एक घरात आणि एक दारात असे तिचे दोन कस्टमर उभे होते आणि काय करावं या विचारात शलाका होती. ती पटकन आत गेली. तिच्या आधीच्या कस्टमरला म्हणाली, एक मिनिट तू इथेच थांब, बाहेर येऊ नकोस. आणि ती हॉलमध्ये आली आणि तिला पाहून कपाडिया म्हणाला, अरे वा, आज तर ऑलरेडी तू रेडी आहेस वाटतं, चल आज मी खूप थकलोय, माझा सगळा थकवा घालव, असं म्हणून तो तिला बेडरूममध्ये नेणार इतक्यात शलाका म्हणाली, अरे आज तू एक काम कर ना, तू तुझा थकवा हिच्याकडून घालव, आज तू वेदाला ट्राय कर.
आणि हे ऐकलं तसं वेदाच्या पायाखालची जमीनच सरकली. आणि वेदा म्हणाली, मम्मी अगं तू हे काय बोलतेस? आणि शलाका तिला बाजूला घेऊन दम देत म्हणाली, शांत बसायचं. तो आपल्या फार कामाचा माणूस आहे, त्याला नाराज करून चालणार नाही. आणि तुला तो माझ्यापेक्षा जास्त पैसे देईल. वेदा म्हणाली, नाही मम्मी, मी हे नाही करणार. अगं त्यांचं वय बघ, माझं वय बघ. शलाका म्हणाली, इथे वयाचा काय संबंध येतो? तो पुरुष आहे, तू स्त्री आहेस. त्याची शारीरिक इच्छा पूर्ण कर, तो तुझी पैशाची इच्छा पूर्ण करेल. आणि आधी मी तुला इतरांपासून वाचवत होते, कारण तुझं वेदाशी लग्न होणार म्हणून. ते तर आता होणार नाहीच. आता तुझ्याशी काय एखादा राजकुमार लग्न करणार आहे की काय? त्यामुळे गुपचूप बेडरूममध्ये जा आणि तयार हो, असं म्हणून शलाकाने कपाडियाला डोळा मारला आणि काम झाल्यावर आपण नंतर निवांत बोलू असं म्हणून बेडरूममध्ये निघून गेली. आणि कपाडिया वेदाकडे लालचीपणानं बघायला लागला. आता त्याला तर काय कोवळी काकडी मिळाली होती. आणि वेदा खूप घाबरली. आणि आता कपाडिया त्याचे कपडे काढू लागला आणि वेदा तिथून पळणार इतक्या त्यानं गपकन तिला मिठी मारली आणि म्हणाला, बेबी, खरं तर माझं तुझ्यावर खूप आधीपासून नजर होती, पण तुझी आई ऐकत नव्हती. अगं राणी बनवून ठेवतो तुला, असं म्हणून तो तिचा किस घ्यायला बघत होता. आणि वेदा नाही मम्मी म्हणून ओरडत होती. आणि तिची मम्मी मात्र लांडग्याच्या तोंडात स्वतःचीच मुलगी देऊन बेडरूममध्ये छताकडे तोंड करून विवस्त्र अवस्थेत पडली होती आणि तिची भूक भागवून घेत होती. आणि वेदा मात्र सुटकेसाठी धडपडत होती. आता काय होईल पुढं? वेदा तिची सुटका करून घेईल की कपाडियाची शिकार होईल हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. आणि इथेच आपल्या कथेला आणखीन एक इंटरेस्टिंग वळण आलेलं आहे.